मी भाई फुलचंद अंबादास गायकवाड पाटील, अखिल भारतीय मजदूर कल्याण सेवा संघाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम करतोय.
हं.
एकोणीसशे त्र्याण्णवपासून उस्मानाबाद जिल्ह्यातीलच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील लोक जागा नसल्यामुळं गायरानामध्ये जागा धरून राहिलेली आहेत, परंतु त्यांच्या नावावर अद्यापही जागा झालेली नाही. त्यामुळं ह्या संघटनेच्या वतीनं आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आक्रोश आंदोलन या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. कारण आज बी शासन त्या ठिकाणी रस्ते देत आहे, रोड देत आहे, पाणी देत आहे, लाईट देत आहे, सगळी व्यवस्था करत आहे, समाज मंदिर देत आहे, सभागृह देत आहे, परंतु त्या ठिकाणी राहण्यासाठी जागा देत नाही. हा जर आणि जागा देत नसल्यामुळं त्या ठिकाणी घरकुल बांधण्यासाठी अनेक आणि अनंत अडचणी येत आहे. एवढ्यासाठी या ठिकाणी आम्ही हे आंदोलन या ठिकाणी आज आयोजित केलेलं आहे.
मागण्या पूर्ण झाल्या तर काय करणार?
मागण्या नाही पूर्ण झाल्या तर या ठिकाणी येणाऱ्या दोन चार दिवसातच आम्ही आमरण उपोषणाचा इशारा या ठिकाणी देण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.